दबंगचा उल्लेख केला मगाशी मी, Dabangg 2 या चित्रपटाचा.
हां.
मी परत बघितला जाऊन, कोणता सीन आहे हा, कोण चेतन गुप्ता का सुटतोय माझ्या नजरेत, म्हणून मी बघायला गेली तो सीन.
<laughs>
कसं म्हणजे Dabangg 2 ची काय स्टोरी आहे?
<chuckles> मग आपण म्हणतो ना की म्हणजे पु ल देशपांडेनेच मला वाटतं कुठल्यातरी पानवाला कशात तरी म्हटलंय की बदनामीपुरता तंबाखू टाक किंवा अशा अर्थाचं काहीतरी त्याच्यात वाक्य आहे.
<laughs>
तसं बदनामीपुरता Dabangg 2 केलाय मी. <chuckles> काही त्याच्यामध्ये रोल नव्हता, काही नाही.
एकच सीन आहे ना?
मला हां, एक सीन होता आणि मला त्यांच्याकडनं अनेकदा फोन आले की आपका नाम, आणि त्यांचा रायटर कोण आहे ना दबंग 2चा, त्यांनी माझं नाव सुचवलं होतं असं मला कळलं. मग मी उगाचच नखरे केले की मेरे पास 2 ही घंटा है, मैं ऑडिशन के लिए 2 घंटे में निकलना चाहिए मुझे वहाँ से, असं उगाच नाटकं करून मी गेलो. बघितलं तर ही गर्दी, पण त्यांनी मला लगेच बोलवलं. तो सीन वाचल्यानंतर मला कळलं की या सिनेमामध्ये आपला हा एवढाच सीन असेल. मग मी त्याला म्हटलं इतना ही सीन है ना? तो म्हणाला नहीं सर, आगे वो फाइट वाइट में सलमान भाई जब भी अंदर वो फाइट करता है तभी आप वहाँ पे. म्हटलं म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त काम नाही आहे काही. मग त्यांनी खूप कमी पैसे सांगितले. मग मी घरी येऊन बायकोशी बोललो. बायको माझी ॲडवायझर आहे सगळ्या बाबतीत.
अच्छा.
हां, तर ती मला मी तिला म्हटलं अगं हे थुकरट पैसे देतात गं, हे एवढं मोठं प्रोडक्शन हाऊस हे काय पैसे देतात, मराठीमध्ये याच्यापेक्षा जास्त घेतो मी. तर ती म्हणाली हे बघ काय माहिती आहे का, एक अनुभव म्हणून घे ना तू, एक हिंदी पिक्चरचा अनुभव, त्या Salman Khan आणि तू त्याच्याबरोबर स्क्रीनवरती असणार आहेस. अगं म्हटलं त्याच्याबरोबर स्क्रीनवरती असणार आहे, माझा एवढा योग्य शब्द वापरत नाही मी, एवढा छोटा रोल आहे की तो स्क्रीनवरती असल्यामुळे माझ्याकडे कोणी बघणारही नाही. आणि म्हटलं समजा मी कोणाला सांगितलं की दबंग 2 मध्ये आहे, तर तो बघायला गेला आणि त्याच्या हातातनं रुमाल खाली पडला आणि तो खाली वाकून उचलता उचलता माझा सीन संपेल. म्हटलं एवढं कमी आहे. त्यामुळे जाऊ दे, एवढा तू विचार करू नको, नाहीतरी कळणार नाही ना लोकांना तू आहेस म्हणून, म्हणजे बदनामी तर होणार नाही, करून टाक तू. मग मी म्हटलं चला अनुभव म्हणून करूया, आणि केला, मज्जा आली.
आई शप्पथ!
<laughs>
ऍक्च्युली एवढा विचार कोण करत नाही. हिंदी चित्रपट आला की त्याच्यामध्ये 1 मिनिटाचा जरी रोल असेल ना तरी करूया करूया असं होतं. बट तुम्ही तेव्हा पण किती विचार केला?
अगं पण काहीच म्हणजे समोर कोणी का ऍक्टर असे ना, मला काहीतरी मिळायला पाहिजे. तर समोरच्या ऍक्टरचं माझ्यावर दडपण नाही आहेत कधी.